नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात महायुती सरकार सत्तेवर आल्यापासून महिलांवर अत्याचाराच्या घटनेमध्ये वाढ होताना दिसत आहे. बदलापूर घटनेनंतर लगेचच लातूर, नाशिक, कोल्हापूर, पुणे येथे महिलांवर अत्याचार झालेत. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने उद्या महाराष्ट्र बंदच्या हाक मारली आहे. यावर सत्ताधारी नेत्यांनी महाविकास आघाडीवर टीका करण्यास सुरुवात केली. तर Sharad Pawar, उद्धव ठाकरे कायद्यांपेक्षा मोठे नाहीत, त्यांना अटक करा अशी मागणी गुणरत्न सदावर्ते यांनी सरकारकडे केली आहे. आणि महाविकास आघाडीने उद्या महाराष्ट्र बंदीची घोषणा केली आहे. यावर गुणरत्न सदावर्ते यांनी हायकोर्टात महाविकास आघाडीच्या विरोधात याचिका दाखल केली आहे. तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंद ठेवावा असं यांची याचिका म्हटली आहे. सदावर्ते गुणरत्ने की उद्या महाविकास आघाडीचे न्याय मिळवण्यासाठी नाही तर गलिच्छ राजकारणासाठी बंद आहे. यातच सर्वोच्च न्यायालयाने देखील सांगितले आहे की कुठलीही बंद हे बेकायदेशीर आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी देखील महाराष्ट्र बंदची हाक मारली होती, त्यावेळी कोर्टानेही याबाबत आपला निर्णय घेतला होता. तर महाविकास आघाडीच्या बंदच्या घोषणेबाबत आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती. यात सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या निर्देशांचा उल्लेख केला आहे. यात उद्धव ठाकरे यांनी ट्विटचा उल्लेख केला. खेरवाडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिले, तसेच पोलीस आयुक्तांनाही ईमेलद्वारे तसेच गृह विभागाच्या सचिवालयाद्वारे Sharad Pawar, उद्धव ठाकरे कायदेशीपेक्षा मोठे नाहीत, त्यांना अटक करावी लागेल असंही गुणरत्न यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.